नमस्कार मित्रांनो, मी बंडुशा गायकवाड स्वागत करतो तुम्हा सर्वांचे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ऑनलाईन PCC म्हणजेच पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट फॉर्म कसा भरायचा ते एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. जर तुम्हाला नोकरीसाठी, पासपोर्टसाठी किंवा परदेशात जायचा असेल तर PCC खूप महत्त्वाचा असतो. चला तर मग सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करून घ्यायचा आहे. त्यानंतर ॲड्रेस बारमध्ये टाईप करायचे आहे P C S dot Maha online dot G O V dot in. Type करून एंटरचे बटन दाबायचे आहे. त्यानंतर असा पेज येईल पोलीस क्लिअरन्स सर्व्हिसेस महाराष्ट्र पोलीसचा. इकडे सर्वप्रथम ज्यांचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे त्यांचं रजिस्ट्रेशन करायचं असतं. इकडे रजिस्ट्रेशनच्या टॅबवरती क्लिक करून इकडे रजिस्ट्रेशन करताना जे स्टार मार्क आहे ती माहिती कंपल्सरी भरायची आहे. जसं की लास्ट नेम इकडे आपण टाकलं की इथे मराठीमध्ये येऊन जातं आपोआप. फर्स्ट नेम, मिडल नेम, जन्मतारीख, registration for applying for N O C ही माहिती पूर्ण भरून घ्यायची आहे. रजिस्टर करण्यासाठी सर्वात आधी लास्ट नेम, त्यानंतर फर्स्ट नेम, मिडल नेम इथे टाईप केल्यानंतर टॅब दाबला की इथे मराठीत येऊन जाते. जसं की इकडे तुम्ही नाव टाईप केलं आणि टॅब दाबलं की पुढच्या कॉलममध्ये मराठीमध्ये येऊन जातं. त्यानंतर फर्स्ट नेम टाकायचे आहे, टॅब दाबायचे आहे, पुढच्या कॉलममध्ये मराठीत येऊन जातं. नंतर मिडल नेम, नंतर इकडे जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकण्याकरता कॅलेंडर ओपन झाल्यानंतर वर्षावरती क्लिक करायचे आहे, पुन्हा इयरवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे जे काही तुमचं जन्माचं साल असेल त्याकरता इकडे बॅक ॲरोवरती क्लिक करून त्या वर्षामध्ये जायचे आहे. वर्ष सिलेक्ट करून घ्यायचे आहे. नंतर महिना सिलेक्ट करायचा आहे आणि जो काही तुमचा दिनांक असेल जन्माचा तो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर पुढच्या कॉलममध्ये जेंडर टाकून घ्यायचा आहे. इथे तुमचे C P S P office जे असेल ते निवडून घ्यायचे आहे. नंतर इथे मोबाईल नंबर टाकायचा असतो आणि आपल्या मनाचा पासवर्ड इथे आपण बनवून घेऊ शकतो. इथे प्रश्न दिलेला आहे what is second number. इथे खाली जे तीन नंबर आहेत त्याच्यातून जो सेकंड नंबर आहे तो इथे टाईप करायचा आहे. सेकंड नंबर आहे एटी फाय, मी तो टाकला. सबमिटवरती क्लिक करायचं असतं. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे verification code has been send to your mobile number, please verify yourself असे येणार. ओकेवरती क्लिक करायचं आहे आणि इथे आलेला व्हेरिफिकेशन कोड टाकून घ्यायचा आहे आणि व्हेरीफायवरती क्लिक करायचे आहे. व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल your registration completed successfully, kindly log in to apply for online services. ओकेवरती click करायचे आहे आणि रजिस्टर केलेल्या मोबाईल नंबरने आणि पासवर्डने इथे लॉग इन करून घ्यायचे आहे. युजर नेम हा आपला स्वतःचा मोबाईल नंबर असतो, जो रजिस्टर केलेला मोबाईल नंबर आहे तोच युजर नेम असतो. त्यानंतर तुम्ही रजिस्टर करते वेळेस जे पासवर्ड बनवले आहे ते पासवर्ड टाकायचे आहे आणि कॅपचा जसाच्या तसा खालच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर अशा प्रकारे पेज दिसेल. आता मी जो फॉर्म भरतो आहे तो ड्रायव्हर बॅच अँड परमिटसाठी भरत आहे, auto rickshaw driver badge and परमिटसाठी. इथे तीन प्रकारे आपण फॉर्म भरू शकतो. सर्व्हिसेसवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता कॅरेक्टर सर्टिफिकेट जे लोक काढतात ते कंपनीतून, एखाद्या कंपनीत कोणी जॉब करत असेल तर त्यांना कंपनीतून पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट काढण्यासाठी एक लेटर इश्यू केले जाते. ते लेटर कंपल्सरी पाहिजे असतं पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट काढण्यासाठी. दुसरं आहे सिक्युरिटी गार्ड कॅरेक्टर सर्टिफिकेट आणि तिसरं आहे पोलीस क्लिअरन्स सर्टिफिकेट ॲब्रॉड. जर आपल्याला आपल्या देशाच्या बाहेर जायचं असेल तर त्याकरता हे सर्टिफिकेट काढावं लागतं. जसं की कोणी देशाबाहेर कामासाठी जात असेल तर त्यासाठी. तर आपण आता कॅरेक्टर सर्टिफिकेट बघणार आहोत जे auto rickshaw driver badge and परमिटसाठी लागणार आहे. तर चला इकडे क्लिक करायचे आहे. त्यानंतर नेक्स्ट पेजवरती जायचे आहे. इथे आपल्याला नाव टाकून घ्यायचे आहे. जे जसं तुम्ही इकडे बघू शकता वरती नाव आहे. जेव्हा रजिस्ट्रेशन करतो तेव्हा आपण सरळ नाव टाकून रजिस्ट्रेशन केलेले असते, पण इथे लॉग इन केल्यानंतर आपल्याला ते नाव उलटे दिसते, आडनाव अगोदर दिसते. तर यामध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही आहे. इकडे आपल्याला पुन्हा सरळ नाव टाकून घ्यायचं आहे आणि टॅबचे बटन दाबायचे आहे. टॅब दाबल्यावरती पुढच्या कॉलममध्ये मराठीत नाव येऊन जातं. आता हे जे मराठीमध्ये नाव आलं बघा, इकडे तुम्ही बघू शकता इंग्रजीमध्ये नाव काय आहे, शंकर यल्लप्पा शिंदे आणि मराठीत नाव यल्लप शिंदे झालेलं आहे. तर हे सरळ करण्यासाठी तुम्ही काय करू शकता, इकडे वरती जायचं आहे गुगल इनपुट टूलवरती, म वरती क्लिक करायचे आहे, पुन्हा मराठीवरती क्लिक करायचे आहे आणि इकडे कर्सर ठेवायचं आहे आणि ते नाव मिटून तुम्ही त्याला टाईप करू शकता यल्लप्पाची स्पेलिंग. खालती जे नाव आलेलं आहे प्रॉपर ते सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर टॅब दाबायचा आहे, पुन्हा वर जायचं आहे, टर्न ऑफ करून घ्यायचं आहे मराठी. त्यानंतर आय डीमध्ये तुम्ही पॅन कार्ड सिलेक्ट करू शकता, election card, driving licence, student, others. माझ्याकडे ड्रायव्हिंग लायसन आहे, मी सिलेक्ट करून घेतो आणि पुढे आपल्याला त्यांचा ड्रायव्हिंग लायसनचा नंबर टाकायचा. त्यानंतर प्रेझेंट रेसिडेंटल ॲड्रेस, स्थायी निवास तपशीलमध्ये आधार कार्डवरती जो तुमचा आत्ताचा रेसिडेंटल ॲड्रेस आहे तो आधार कार्डवरचा पत्ता इथे टाकून घ्यायचा आहे किंवा ड्रायव्हिंग लायसनवरचा पत्ता तुम्ही इथे टाकू शकता. चार कॉलममध्ये ॲड्रेस टाकू शकता इकडे. हा पहिला कॉलम, दुसरा कॉलम, तिसरा कॉलम आणि चौथा कॉलम. चार कॉलममध्ये ॲड्रेस आला पाहिजे, त्याप्रमाणे ॲड्रेस टाकून घ्यायचा असतो. तर मी फटाफट ॲड्रेस टाकून घेतो. तर इथे राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे, इथे जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, तालुका आणि विलेज हे कंपल्सरी नाही आहे, स्टार मार्क नाही आहे तर आपण सोडू शकतो हे. त्यानंतर पिनकोड टाकून घ्यायचा आहे आणि रेसिडेन्स सिन्समध्ये या पत्त्यावरती केव्हापासून राहता ते टाकून घ्यायचं आहे. जन्मापासून राहत असाल तर इकडे डायरेक्टली जन्मतारीख टाकून द्या. त्यानंतर इथे प्रिव्हियस ॲड्रेस दिलेला असतो, मागील निवास तपशील. आता तुम्ही ज्या पत्त्यावर राहत आहात, यापूर्वी जर तुम्ही दुसरीकडे कुठे राहत होता तर तुम्हाला इथे खाली भरायचं आहे, नाहीतर हे सोडून द्यायचे आहे आणि डायरेक्ट खाली यायचे आहे नेटिव्ह परमनंट ॲड्रेस. तुम्ही जो वरती भरलेला पत्ता तोच जर परमनंट ॲड्रेस असेल तर सेम ॲज अबाववरती फक्त क्लिक करायचे आहे. त्यानंतर कंपनी नेम अँड ॲड्रेस, इथे आपण हा जो फॉर्म भरत आहे तो ड्रायव्हर बॅच आणि परमिटसाठी आहे, तर इथं डेझिग्नेशनमध्ये ड्रायव्हर टाकायचे आहे. कंपनीमध्ये जवळच्या आर टी ओ ऑफिसची माहिती टाकायची असते. कंपनीमध्ये आर टी ओ लिहा आणि मग इथून रिजनल ट्रान्सपोर्ट ऑफिस अशी पत्त्याची सुरुवात करू शकता. त्यानंतर इथे सुद्धा राज्य सिलेक्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर जिल्हा टाकायचा आहे आणि इथे सुद्धा तालुका आणि गाव नाही टाकले तर चालेल, पिनकोड डायरेक्ट टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर particulars of places where the applicant has residing during last ten years, पुन्हा तुमचा इथे ॲड्रेस टाकायचा आहे. इथे फॉर्ममध्ये जन्मतारीख टाकून घ्या आणि टूमध्ये ज्या दिवशी तुम्ही फॉर्म भरत आहात ती तारीख सिलेक्ट करायची आहे. पिनकोडमध्ये पुन्हा पिनकोड टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट पेजवर क्लिक करायचे आहे. आता वरती इकडे तुमच्या विरुद्ध काही तक्रार वगैरे पोलीस स्टेशनमध्ये होती का तसे प्रश्न विचारलेले आहेत. Have you been arrested, इथे नो सिलेक्ट करून घ्यायचे आहे. असेल तर यस करायचे आहे आणि यस केल्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे गिव्ह केस डिटेल्स, तर त्या केसची डिटेल्स भरावी लागते. तर माझ्या केसमध्ये असं केस वगैरे नाही आहे, मी हा जो फॉर्म भरतो त्यांचे, तर ठीक आहे, आपण तिन्ही ठिकाणी नो करून घेऊया. त्यानंतर इथे खाली name address of two person in your locality whom you know, तुमच्या ओळखीचे दोन लोक ॲज अ विटनेस म्हणून त्यांचे नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर येथे टाकायचा आहे, ज्यांची माहिती तुम्ही इकडे भरत आहात, कारण फॉर्म पूर्ण भरून झाल्याच्या नंतर तो लोकल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जमा करायचा असतो. माहिती भरून झाली की नेक्स्ट पेजवरती जायचे आहे. इकडे जिल्हा निवडायचा आहे. इथे डिस्ट्रिक्टमध्ये सिलेक्ट डिस्ट्रिक्टवर क्लिक केल्यावर आपोआप रजिस्टर केलेला जिल्हा इथे येऊन जाईल. नंतर लोकल पोलीस स्टेशन निवडून घ्यायचं आहे. आधार कार्डच्या पत्त्यानुसार किंवा फॉर्ममध्ये आपण जो पत्ता भरलेला असेल त्या पत्त्यानुसार लोकल पोलीस स्टेशन जे येतं ते खालील लिस्टमधून निवडून घ्यायचं आहे. नंतर हा जो खाली बॉक्स दिसतोय क्लिक करून घ्यायचा आहे आणि प्लेसमध्ये तालुका किंवा त्या शहराचं नाव लिहायचं आहे आणि सेव्ह बटनावरती क्लिक करायचे आहे. सेव्ह केल्यानंतर असा एक पॉपअप येईल, त्यात लिहिलेले असते your application has been successfully received आणि तुमचा ॲप्लिकेशन I D इथे जनरेट झालेला असतो, टी एस सी आरने स्टार्ट होणारा तुम्ही इकडे बघू शकता. ओकेवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर इकडे हा जो तुमचा अर्ज क्रमांक आहे इथे जनरेट झालेला आहे. इथे आपल्याला सिग्नेचर आणि फोटो डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे असतात. इथे जसे तुम्ही क्लिक करता अपलोड साईनवरती, त्यानंतर तुम्ही बघू शकता इकडे साईन इंस्ट्रक्शन्समध्ये पाच के बी ते वीस के बीच्या आत सिग्नेचर असली पाहिजे आणि पिक्सेल जे आहे दोनशे छप्पन ते चौसष्टमध्ये असले पाहिजे. तर हे कशा प्रकारे सेट केलं जातं यावरती माझा ऑलरेडी एक माझ्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, मी वाटल्यास आय बटनमध्ये ते देऊन टाकेल आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंकही देईल, तुम्ही ते तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता. तर चला आपण फटाफट डॉक्युमेंट अपलोड करून घेऊया. इथे सिग्नेचर त्यानंतर अपलोडवरती क्लिक करायचे आहे, सेव्ह सिग्नेचरवरती क्लिक करायचे आहे. आता फोटो अपलोड करून घेऊया. अपलोड फोटोवर क्लिक करून चूज फाईल करून घ्यायचे आहे आणि फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे लोकेशनमधून आणि पुन्हा सिलेक्ट झाल्यानंतर अपलोडवर क्लिक करायचे आहे, सेव्ह फोटो करून घ्यायचे आहे. नंतर खालती आपल्याला चार डॉक्युमेंट्स कंपल्सरी लागतात. इथे तुम्हाला कोणतंही एकच सिलेक्ट करायचं आहे. पॅन कार्डसुद्धा असेल तर सिलेक्ट नाही करायचं, इथे सिलेक्ट करताना फक्त एकच सिलेक्ट करावं लागतं. नंतर इथे खालती ॲड्रेस प्रूफमध्ये सुद्धा एक डॉक्युमेंट सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी इकडे करंट इलेक्ट्रिक बिल सिलेक्ट करतोय आणि अपलोड डॉक्युमेंटवरती क्लिक करायचं आहे. इथे केल्यानंतर तुम्हाला इथे चार डॉक्युमेंट अपलोड करायचे असतात. सर्वात आधी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, त्यानंतर इथे आधार कार्ड अपलोड करायचं आहे. इकडे इलेक्ट्रिसिटी बिल किंवा राशन कार्ड जे तुम्ही स्कॅन केलं असेल ते अपलोड करू शकता. मी इलेक्ट्रिसिटी बिल स्कॅन केलेलं आहे. आणि इथे लेटर फ्रॉम कंपनीमध्ये ड्रायव्हिंग लायसन्स अपलोड करायचे आहे, कारण हा जो फॉर्म आहे बॅच आणि परमिटसाठी आहे. त्यानंतर सेव्हवरती क्लिक करायचे आहे. नंतर खालती कंटिन्यू या बटनावरती क्लिक करायचे आहे. नंतर नेक्स्ट पेज, पुन्हा नेक्स्ट पेज आणि प्रोसीड टू पेमेंटवरती क्लिक करायचे आहे. इकडे पे ऑनलाईनवरती क्लिक करून प्रोसीड टू पेमेंटवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर इथे नेट बँकिंगवरती क्लिक करायचे आहे आणि पे जी ओ व्ही इंडियावरती क्लिक करून घ्यायचे आहे. प्रोसीड फॉर पेमेंटवरती क्लिक करायचे आहे. इकडे आल्यानंतर यू पी आयवरती क्लिक करून घ्यायचे आहे आणि शो कोडवरती क्लिक करायचे आहे. ही पेमेंट करण्याची सर्वात सोपी पद्धत आहे. हा जो क्यू आर कोड आला, याला जो पण तुमच्याकडं यू पी आयचं ॲप्लिकेशन असेल, जसं की गुगल पे आहे, फोनपे आहे, पेटीएम असेल, त्या ॲप्लिकेशननी क्यू आर कोड स्कॅन करून घ्यायचा आहे आणि पेमेंट करून द्यायचे आहे. पेमेंट बघू शकता तुम्ही, इकडे एकशे एकोणसाठ रुपये लागतात. पेमेंट होईपर्यंत थोडा वेळ वाट बघायची आहे. पेमेंट झाल्यानंतर अशी रिसिप्ट तुम्हाला दिसेल. ॲप्लिकेशन I D असा सिलेक्ट करून घ्यायचा आहे, कंट्रोल सीने कॉपी करायचा आहे. त्यानंतर डाउनलोडवरती जायचे आहे आणि प्रिंट ॲप्लिकेशनवरती क्लिक करून कॉपी केलेला I D इथे पेस्ट करायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायचे आहे. तुम्ही पाहू शकता application is not paid yet असे येत आहे. आपण ऑलरेडी पेमेंट केलेलं आहे, पण इथे येत आहे application is not paid yet. ओकेवरती click करायचे आहे आणि जवळपास दोन ते अडीच तास वाट बघायची आहे. त्यानंतर पुन्हा लॉग इन करून घ्यायचे आहे. चला तर आपण परत लॉग इन करून घेऊया. परत आपण साईट टाकूया P C S dot Maha online dot G O dot in enter करायचे आहे. मोबाईल नंबर, पासवर्ड टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. ठीक आहे, आता तुम्ही इकडे बघू शकता लॉग इन झालेले आहे आणि पेमेंटमध्ये स्टेटसमध्ये दिसतं आहे पेड. तर हा application I D double click करून कॉपी करून घ्यायचा आहे. नंतर डाउनलोडवरती जायचे आहे, प्रिंट ॲप्लिकेशनवर क्लिक करून तो कॉपी केलेला I D इथे पेस्ट करायचा आहे आणि सर्च करायचे आहे.
त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही character application P D F हे ओपन करून घ्यायचे आहे आणि या पेजची प्रिंट करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा इकडे यायचे आहे, डाउनलोडवरती क्लिक करायचे आहे, प्रिंट पेमेंट रिसिप्टवर क्लिक करायचे आहे आणि इथे पेस्ट करून घ्यायचे आहे आणि सर्चवर क्लिक करायचे आहे. इथे परत तुम्हाला रिसिप्ट दिसेल, रिसिप्टची सुद्धा प्रिंट काढून घ्यायची आहे. त्यानंतर हे ॲप्लिकेशन रिसिप्ट आणि यासोबत जे काही सर्व कागदपत्र आहेत ते स्टॅपलर करायचे असतात आणि लोकल पोलीस स्टेशनमध्ये जाऊन हा जो अर्ज आहे जमा करायचा असतो. जमा केलेल्या दिवसापासून एकवीस दिवसाच्या आत तुमचे जे सर्टिफिकेट आहे ते ऑनलाईनला येऊन जाते. नंतर तुम्ही परत अशाच वेबसाईटवरती जाऊन लॉग इन करून ते सर्टिफिकेट इथेच डाउनलोडवरती क्लिक करायचे असते आणि प्रिंट सर्टिफिकेटचे एक ऑप्शन येते, इकडे क्लिक करून तुम्ही तुमचे सर्टिफिकेट डाउनलोड करू शकता. तर मी अगोदर यांचं सर्टिफिकेट जे अगोदर भरलेल्या फॉर्मचं डाउनलोड करून दाखवतो कशा प्रकारे करतात. तर आपण अगोदर भरलेला I D copy केला, डाउनलोडवरती जायचे आहे, प्रिंट सर्टिफिकेटवरती जायचे आहे आणि इथे पेस्ट करून घ्यायचे आहे. सर्च केल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल त्यांचे सर्टिफिकेट, इथे क्लिक करून तुम्ही असे बघू शकता, हे यांचं पूर्वीचं सर्टिफिकेट आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन P C C form अगदी सहज भरू शकता. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.